मित्रांनो नमस्कार. आज श्री नितीन गुरव, त्यांचे वडील, त्यांच्या आई यांच्या मनातलं अनेक वर्षापासूनचं जे स्वप्न होतं प्लॉट घेऊन घर बांधायची, आज त्यांनी सुरुवात केलेली आहे. हक्काचं गावाकडचं घर हे त्यांचं स्वप्न आज स्टार्ट होतंय. त्यानिमित्तानं त्यांच्या मनातल्या भावना आज आपण जाणून घेणार आहोत. ते दादरला राहतात, मुंबईला, आणि खूप म्हणजे खूप तीव्र अशी त्यांची इच्छा होती घर बांधण्याची कोकणामध्ये.
जेव्हापासून आमच्या मामांनी इथे घर बांधलं खेरवसात, जवळपास त्याला 13 वर्ष झाली.
12.
2013 साली त्यांनी बांधलं. त्याच्यानंतर जी आमच्या मनात जी निर्माण झाली इच्छा, ती पूर्ण व्हायला म्हणजे जवळपास 14 वर्ष झाली. आणि त्याच्यामध्ये मोलाचं सहकार्य नितीन कदम साहेबांनी केलं. आमच्या मामांचा तर आशीर्वाद आहेच पाठीमागे, आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने आम्ही हे घराचं स्वप्न, हे त्यांच्या मनात जे घर होतं आपल्या गावाचं हक्काचं, गावात घरात हक्काचं घर असावं, ते त्याची आज सुरुवात आजपासून आम्ही करतो.
तुम्ही काय सांगाल?
आमचे मेहुणे रवींद्र जाधव हे जवळजवळ त्याने इथे कोकण सृष्टीमध्ये 12 वर्षे झाली घर बांधून, बंगला बांधून. तेव्हापासून आम्ही त्यांच्याच घरी येतो, मजा करतो, जातो. आणि त्याचबरोबर आम्हालासुद्धा, मलासुद्धा म्हणजे आमच्या दोघांनाही उभा राहणार की आपल्याला पण आमचं घर तसं उपळ्यामध्ये आहे, परंतु आमचं स्वतंत्र नाही आहे, एकत्र आहे. त्यानिमित्ताने आमचं स्वतंत्र व्हावं ही आमची इच्छा अनेक वर्षापासून होती. मध्येच जुळली होती, मध्येच तुटली, परंतु परमेश्वराच्या कृपेने साथ मिळाली आणि हे आता आमचं स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. त्याबद्दल नितीन कदमाने सुद्धा आम्हाला काही सल्ले दिले, आमच्या मेवण्यांनी सुद्धा रवींद्र जाधव यांनी पण आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी आभार मानतो आहे. नुसतं बांधून असं जाणार नाही आहे, तर इथेच येऊन आम्ही राहणार आहोत. आम्हाला जरा बरं वाटलं.
मला खूप आनंदच झाला बस.
जाधव साहेबांनी 2014मध्ये कोकण सृष्टी इथे प्लॉट घेऊन घर बांधलं आणि त्यांचे नातेवाईक त्यांच्या घरी येतात, उतरतात, तिथली जी काही कोकणातली हक्काच्या गावाकडच्या घराची धमाल आहे ती बघतात आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपलंही स्वतःचं असं हक्काचं घर असावं. आणि त्यांची आता जवळजवळ 10 ते 12 नातेवाईकांनी हे कोकण नगर असू दे, कोकण सृष्टी असू दे, तिथं प्लॉट घेतलेले आहेत, घर देखील बांधतायत. तर त्यापैकी आज हे नितीन गुरव यांचं घर सुरू होतं आहे. तर मी रवींद्र जाधव साहेबांना विनंती करेन की त्यांनी आज या निमित्ताने आपलं मनोगत सांगावं.
आज आमच्या भावोजींची भरपूर इच्छा होती की प्लॉट घेऊन घर बांधायची. त्यांची खरंच इच्छा पूर्ण झाली. ते माझ्या मागे बरेच लागले होते, छोटा प्लॉट बघा, छोटा प्लॉट, पण म्हटलं योगायोगाने कोकणनगरमध्ये त्यांना छोटा प्लॉट मिळाला आणि त्यांनी आज त्यांचं भूमिपूजन झालेलं आहे. घर बांधायचं उद्घाटन आज सुरुवात केलेली आहे. त्यांचं लवकरात लवकर घर होऊ दे आणि हीच त्यांना शुभेच्छा.
नितीन गुरव यांच्या मामी सुद्धा आहेत.
खरोखर त्यांची जी म्हणजे इच्छा होती ती आज पूर्ण फळाला येते असं वाटते मला आणि त्यांचं हे सगळं संपूर्ण स्वप्न पूर्ण व्हावं हीच इच्छा आहे.
बाय प्रोफेशनली फोटोग्राफर आहे, व्यावसायिक फोटोग्राफर आणि ब्रॉडकास्टिंगचा माझा बिझनेस आहे.
ओके.
नाही नाही, त्यांची इतक्या वर्षांची इच्छा पूर्ण होते याचा खूप आनंद होतोय.
पूर्ण खूप आनंद आहे, खूप आनंद.
खूप आनंद होतोय.
म्हणजे
मित्र आहे माझा हा.
मित्र आहे मी त्याचा.
हां,
त्याच्या सुखात आणि दुःखात आम्ही सहभागी असतो.
बरं. तुमचं नाव कसं?
नवीन मेस्त्री.
नाही नाही.
बाय प्रोफेशन तो इंजिनियर आहे आणि तसं
अच्छा. या सुखाच्या क्षणी पण आपण त्यांच्या मित्रांच्या सोबत आहोत, याच्याबद्दल ते आनंद असे तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहेत. तर धन्यवाद. तुम्ही आज हे घर बांधताय, सुरुवात केलेली आहे, तुमच्या अनेक वर्षाचं स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेने प्रवास सुरू झालेला आहे. लवकरात लवकर हे घर पूर्ण व्हावं आणि तुमच्या मनाच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी कोकणभूमी डेव्हलपर्सच्या वतीनं सदिच्छा.
खूप खूप धन्यवाद.
खूप खूप खूप.